वेंगुर्ले जेठी बंदर येथे वेंगुर्ला तालुका संघटनेने परससीम मासेमारी हटवण्यासंदर्भात आंदोलन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात मच्छीमार बांधवांसोबत महिलाही उपस्थित होत्या.
मच्छीमार नेते रविकिरण तोरसकर, वेंगुर्ला तालुका पारंपरिक मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष सुभाष गिरप, हेमंत गिरप, गुरु जोशी, रामचंद्र राऊळ, भाग्यवान गिरप, दशरथ कर्ले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मच्छीमार संघटनेच्या वतीने आज जे आंदोलन छेडले गेलं आहे ते सगळं शासनाचा निषेध करण्यासाठी छेडले गेलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही सगळ्या होडीवर काळे झेंडे लावून निषेध केलेला आहे. जर शासनाने योग्य ती कारवाई नाही केली तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून आम्ही विरोध करणार आहोत आणि जर विरोध करताना काय अपरित घडलं तर त्याला शासन जबाबदार राहणार.
कोकण.